नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक छत्तीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सदुसष्ट एक हजार, जास्तीत जास्त दर पंधराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी सातशे सदुसष्ट अकराशे पन्नास, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकशे तेरा क्विंटल, कमीत कमी चारशे सदुसष्ट आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक आठशे चार क्विंटल, कमीत कमी चारशे सदुसष्ट आठशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक दहा हजार नऊशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी चारशे सदुसष्ट एक हजार, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.